जय श्री कृष्ण श्रोते हो, आज आपण श्री हरिविजय ग्रंथाबाबत जाणून घेणार आहोत. या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाची संक्षिप्त रूपात माहिती मी आपल्यासमोर आज मांडणार आहे. या ग्रंथाचे कवी पंडित श्रीधर नाझरेकर हे आहेत. त्यांनी श्री हरिविजय, रामविजय, वेदांत, सूर्य पांडव सूर्य पांडवप्रताप, जैमिनी, अश्वमेध, श्री शिवलीला अमृत, पांडुरंग महात्म्य, व्यंकटेश महात्म्य, ज्ञानेश्वर चरित्र, अंबिका हृदय, स्फुट प्रकरणे, पंढरी महात्म्य, संस्कृत स्तोत्रे हे ग्रंथ लिहिले आहेत. मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया शके सोळाशे चोवीस या दिवशी श्रीधरांनी श्री हरिविजय हा त्यांचा पहिला ग्रंथ लिहिला. यात एकूण आठ हजार एकशे एकोणचाळीस ओव्या आहेत व एकूण छत्तीस अध्याय आहेत. श्रीहरीने पृथ्वीवर अवतार घेऊन अनेक दैत्यांचा नाश करून विजय प्राप्त केला व पृथ्वीचा भार हलका केला, म्हणून या ग्रंथास श्री हरिविजय ग्रंथ असे म्हणतात. या ग्रंथाच्या अध्यायातून जे श्रीकृष्ण चरित्र उलगडले त्याची गारुड मोहिनी जवळजवळ चारशे वर्षे होत आली तरी अजूनही तशीच आहे. प्रत्येक चातुर्मासात कुठे ना कुठे हा ग्रंथ वाचलाच जातो. हे श्रीकृष्ण दर्शन श्रोते मोठ्या प्रेमाने अनुभवतात. कुठल्याही मराठी महिन्याच्या प्रतिपदेपासून रोज एक अध्याय याप्रमाणे छत्तीस दिवस म्हणजेच पुढल्या महिन्याच्या षष्ठीपर्यंत हा श्रीविजय ग्रंथ पारायण प्रवास अत्यंत शांतपणे करता येतो. तर चातुर्मासामध्ये ह्याचे विशेष महत्त्व आहे. श्रीधर कवींनी ह्या आपल्या पहिल्या ग्रंथात म्हणजे हरिविजय या ग्रंथामध्ये श्री गणेशाय नमः म्हणत श्री गजाननाला आवाहन केले आहे व त्याची स्तुती केली आहे. ते गणेशाला म्हणतात, माझा हरिविजय ग्रंथ तू सिद्धीस ने. अक्षरशः श्री गणेशाकडे त्यांनी साकडे घातलेले आहे. नंतर देवी सरस्वतीला उद्देशून ते म्हणतात की हे माते, माझ्या जिभेवर तू ये आणि हा ग्रंथ माझ्या मुखातून बाहेर पडू दे. त्यांनी सरस्वती देवीची स्तुती केली आहे. नंतर त्यांनी सद्गुरुस्तवन केले आहे. त्यानंतर श्रोतृवर्गातल्या संतांची आशीर्वादासाठी करुणा भाकली व ऋषींना वंदन केले आहे.
नंतर भागवत ग्रंथाचे स्तवन केले आहे. त्या भागवत ग्रंथाची स्तुती करताना ते म्हणतात, बहुपुराणे बहुग्रंथ त्यात मुकुटरत्न भागवत, जैसा सकळांत मुख्य वैकुंठनाथ तैशीच ग्रंथ पूज्य हा. याचाच अर्थ असा की बहुपुराणे आहेत म्हणजे खूप पुराणे आहेत, खूप ग्रंथही आहेत. त्यात मुकुटरत्न भागवत म्हणजे जसा भागवत हा ग्रंथ मुकुटरत्न आहे. जैसा सकळांत मुख्य वैकुंठनाथ म्हणजे श्री विष्णू, श्रीहरी, श्रीकृष्ण, तैसीच ग्रंथ पूज्य हा, तसाच हा ग्रंथ पूजनीय आहे. ही झाली या ग्रंथाविषयी आपली संक्षिप्त रूपात माहिती. आता आपण प्रथम अध्यायाकडे वळूया. तर प्रथम अध्याय हा मंगलाचरण, गणेश सरस्वती, संत वर्णन, गुरुमहिमा व शेवटी पृथ्वीची ब्रह्मदेवास केलेली प्रार्थना असा आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः, श्री रुक्मिणी पांडुरंगाय भ्या नमः. ओम नमोजी जगद्गुरु. श्री गणेशाचे स्तुती केलेली आहे, श्री सरस्वती मातेची स्तुती केली आहे. व्यास, वाल्मिकी, वसिष्ठ, शुक यांसारख्या द्रष्ट्या ऋषींना श्रीधर कवींनी वंदन केले आहे, त्यांचे आशीर्वाद मागितले आहेत. व श्री कृष्ण अवतारापूर्वीची ह्या पृथ्वीवर काय परिस्थिती होती त्याचे वर्णन केले आहे. ऐका हो श्रोते सादर, संपलिया राम अवतार, पृथ्वीवरी दैत्य थोर, मागोती सैस माजले. कंस चाणूर मुष्टिक, अघ बक केशी प्रलंबादिक, शिशुपाल वक्रदंत चैद्यनायक, जरासंध मातला. म्हणजे राम अवतार हा संपल्यानंतर म्हणजे राम अवतार पूर्ण झाल्यानंतर पृथ्वीवर दैत्य हे फार माजले होते. कंस, चाणूर यांसारखे दैत्य, शिशुपाल, वक्रदंत, जरासंध हे सर्व माजले होते. असुरांनी फार गोंधळ घातला होता.
तेव्हा गायीच्या रूपात साक्षात पृथ्वी ब्रह्मदेवाच्या समोर उभी राहिली आणि तिने ब्रह्मदेवाची करुणा भाकली, हाक मारली, आक्रोश केला. ती म्हणू लागली की सर्व काही आता बुडाले आहे, देवावताराची पृथ्वीला आता गरज पडली आहे, असं ती ब्रह्मदेवाला म्हणू लागली. मज न सोसवे दैत्य भार, पाप वर्तले अपार, सकळ विष्णुभक्त द्विजवर पीडिले फार दैत्यांनी. की हे ब्रह्मदेवा, मला आता हा भार सोसवत नाही, सर्वकडे पाप पसरले आहे आणि जे विष्णू भक्त आहे असुरांनी त्यांना फार पिडले आहे. तेव्हा ब्रह्मदेवाने पृथ्वीला जवळ केले व म्हणाले, तू चिंता करू नकोस. पृथ्वीचे हे आक्रंदन चालू असताना ऋषींचे समुदाय आले, पृथ्वीवरची अवघी प्रज्ञा आली, साक्षात इंद्र आला, सर्व देव आले, त्यांना करुणा भाकली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ब्रह्मा म्हणे सहस्त्रनेत्रा, आता जावे क्षीरसागरा, गाराणे सांगावे जगदुद्वारा, तरीच कार्य साधेल. म्हणजे ब्रह्मदेव एकंदरीत त्या सगळ्यांना सांगतात का तुम्ही आता क्षीरसागरामध्ये जावा, जिथे विष्णूचे ठिकाण आहे, जिथे विष्णू विराजमान असतात, त्यांना तुमचे गाराणे सांगा, तरीच तुमचे हे कार्य साध्य होईल. एकंदरीत पहिल्या अध्यायाची संक्षिप्त रूपात माहिती मी आपल्यासमोर सादर केलेली आहे. पहिल्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की हा अध्याय वाचल्याने तुम्हाला संकटाशी सामना करण्याचे ध्येय येईल. जय श्रीकृष्णा.